दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन निघालेलं एअर इंडियाचं विमान अहमदाबादमध्ये कोसळल्याची धक्कादायक माहिती समोर येते अहमदाबाद अहमदाबादमधील मेघानी नगर परिसरात एअर इंडियाचं हे विमान कोसळल्याचं वृत्त आहे या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी असल्याची माहिती एन आय या वृत्तसंस्थेने दिली ज्या ठिकाणी विमान कोसळलंय तिथून धुराचे प्रचंड लोट निघत असल्याचं सुद्धा अनेक व्हिडिओ मधून समोर येते या घटनेचा थरका पुडवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला असून ही दोन हजार मधील सगळ्यात मोठी दुर्घटना असण्याची शक्यता वर्तवली जाते या दुर्घटनेत अद्याप किती हानी झाली आहे याचा स्पष्ट आकडा समजलेला नाहीये मात्र सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या व्हिडिओज न पाहता आलेलं नुकसान हे प्रचंड असणार असं सांगता येईल हे विमान रहिवासी भागात कोसळल्यामुळे केवळ विमानामध्ये असलेले प्रवासीच नाही तर रहिवासी भागामध्ये राहणाऱ्या प्रवाशांचं सुद्धा नुकसान झालेलं असू शकतं तिथे सुद्धा जीवितहानी झालेली असू शकते अशीही शक्यता मात्र त्याबाबतची कोणतीही अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाहीये दरम्यान एएनआय या वृत्तसंस्थेने सांगितल्याप्रमाणे विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते यापैकी दोन जण पायलट आणि दहा जण केबिन क्रू होते यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा सुद्धा समावेश होता अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते विजय रुपाणी यांच्या नावाच्या तिकिटाचा एक फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय दरम्यान या एकूण प्रकरणावर आता एअर इंडियाच्या प्रवक्त्यांकडून सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरती पोस्ट करत माहिती देण्यात एअर इंडियाच्या पोस्ट मध्ये नेमकं काय म्हटलंय आपण पाहूया बारा जून 787, ले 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 दोन हजार पंचवीस ला अहमदाबाद इथे मेसर्स एअर इंडियाच्या बी सेव्हन एटी सेव्हन अहमदाबाद ते गॅटविक अशा प्रवाशासाठी निघालेल्या विमानाचा अपघात झालाय बी सेव्हन एटी सेव्हन विमान हे अहमदाबाद ते गॅटविक असा प्रवास करणार होत विमानामध्ये दोनशे बेचाळीस लोक होते ज्यामध्ये दोन पायलट आणि दहा केबिन क्रू यांचा समावेश होता अहमदाबाद मधून उड्डाण केल्यानंतर लगेचच हे विमान क्रॅश झालं हे विमान कॅप्टन कॅप्टन सुमित सबरवाल आणि फर्स्ट ऑफिसर क्लाईव्ह कुंदर यांच्या नेतृत्वाखाली होतं कॅप्टन सुमित सबरवाल यांना एलटीसी मध्ये सुमारे आठ हजार दोनशे तास फ्लाईंग करण्याचा अनुभव आहे तर सहवैमानिक सुद्धा अकराशे तासांचा उड्डाणाचा अनुभव गाठीशी घेऊन होते एटीसी नुसार विमान अहमदाबाद वरून एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी निघालं धावपट्टी तेवीस वरून हे विमान टेक ऑफ करणार होतं त्यांनी एटीसीला मे डे कॉल दिला होता परंतु त्यानंतर एटीसीने केलेल्या कॉलला विमानानं कोण काही प्रतिसाद दिला नाही रनवे तेवीस वरून उड्डाण केल्यानंतर लगेचच हे विमान अहमदाबाद एअरपोर्टला लगतच असलेल्या मेघानी नगर भागामध्ये कोसळलं प्राप्त माहितीनुसार अहमदाबाद मधील सरदार वल्लभभाई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या सीमेजवळच ही दुर्घटना घडली आहे विमानानं अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर काहीच मिनिटात मेघानी नगर परिसरामध्ये हे विमान कोसळलंय विमानाचे पंख तुटून बाजूला पडल्याचं व्हिडीओ मध्ये दिसून येतंय दरम्यान अहमदाबाद पोलीस आणि अग्निशमन दलानं या प्रकरणी घटनास्थळी जाऊन बचाव कार्य सुरू केलेलं विमान दुर्घटनेची माहिती मिळताच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल व अहमदाबादच्या पोलीस आयुक्तांना फोन करून केंद्र सरकारकडून पूर्ण मदत मिळेल असं आश्वासन दिलंय दरम्यान विमान कोसळल्यानंतर मोठा स्फोट होऊन विमानानं पेट घेतला होता त्यामुळे ही आग विजवण्यासाठी अग्निशमन दलाच्या सात गाड्या व बंब घटनास्थळी दाखल झालेत धुराचे प्रचंड लोट असल्याचं सुद्धा दिसून येतंय दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून या विमानाने उड्डाण केलं होतं त्यानंतर विमान लेओव्हरसाठी अहमदाबादमध्ये उतरलं आणि काही प्रवाशांना घेऊन या विमानानं लंडनसाठी उड्डाण केलं होतं